सिन्नरमध्ये बेकायदा पिस्तूल बाळगल्याप्रकरणी एकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुरुवार दिनांक सात रोजी सिन्नर शहरातील आणखी एकावर अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना शहरातील डुबेरे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात एका संशयिताकडे अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तूल असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने या परिसरात सापळा रचून संशयित ज्ञानेश्वर उर्फ निलेश रामभाऊ शिंदे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार डोकीफाटा, काळेमळा, सिन्नर यास पाठलाग करून ताब्यात घेतले. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे मिळून आले आहे. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सिन्नर तालुक्यातील ही दुसरी घटना आहे. ज्ञानेश्वर शिंदे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर ठाणे नगर पोलीस ठाण्यात एक आणि सिन्नर पोलीस ठाण्यात तीन गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. दरम्यान आठवडाभरात एकापाठोपाठ एक अशा दोन घटनांमध्ये दोघांकडे देशी पिस्तूल व काडतुसे मिळून आल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, हवालदार नवनाथ सानप, चेतन संवत्सकर, विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.